की आम्ही तुझं चरित्र हनन करू. जे ती तिच्या व्हॉइस रेकॉर्डिंग ज्या आहेत मैत्रिणीला तिने पाठवलेल्या व्हॉइसमेलमध्ये ती सांगतीये की माझी नणंद मला धमकी देतीये, माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले की हे बाळ माझं नाही, माझ्या नवऱ्याने माझ्यावर आरोप केला, माझ्या घरच्यांनी माझ्यावर आरोप केला, मी 9 महिन्याची गरोदर असताना मला घरातून हुसकून दिलं. ज्या बदनामीपोटी वैष्णवीने स्वतःला संपवलं, आज काल जर तुम्ही बघितलं असेल तर कोर्टामध्ये वकिलाने जो युक्तिवाद केलाय तो तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले, तिचं चारित्र्य हनन केलं त्या ठिकाणी. म्हणजे ती गेल्यानंतरही तिने ज्या भीतीने की माझी बदनामी करतायत, माझ्या आईवडिलांची इज्जत जाईल, समाज माझ्यावर मला स्वीकारणार नाही, समाजही माझ्यावर शिंतोडे उडवेल, ज्या भीतीने तिने स्वतःला संपवलं, आज कोर्टामध्ये त्यांना वाचण्यासाठी सुद्धा आणि त्यांना जामीन मिळावा म्हणून सुद्धा तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यात येत आहे. नमस्कार, मी आपली संगीताताई वानखेडे आणि आज ज्या विषयावर मी इतक्या सकाळी लाईव्ह आली आहे त्याचं कारण तेच होतं की मी काल रात्रभर याच्यावर विचार करत होते आणि त्यावेळेला मला सिंधुताई सपकाळ आठवल्या. माईंची एक मुलाखत मी बघितली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी मरायला घरातून निघाली होते, ज्या वेळेला माझ्यावर माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले की हे बाळ माझं नाही, माझ्या नवऱ्याने माझ्यावर आरोप केला, माझ्या घरच्यांनी माझ्यावर आरोप केला, मी 9 महिन्याची गरोदर असताना मला घरातून हुसकून दिलं. मी बाळंतीण झाले, ती नाळ माझ्या बाळाची मी दगडाने तोडली, एका गोठ्यामध्ये मी बाळंतीण झाले आणि ते बाळ मी खांद्यावर घेऊन स्वतःला संपवायला निघाले. या ठिकाणी मला खरंच माई आठवत आहे, रात्रभर मला माई आठवत होत्या. मला सांगा, जो मी आता किस्सा सांगणार आहे ना, हा प्रत्येक महिलेने ऐकावा, प्रत्येक महिलेने. मला सांगा, त्यावेळेला जर माईने स्वतःला संपवलं असतं तर आज सिंधुताई सपकाळ जगाला कळली असती का? नाही. जगाला जर तिने त्यावेळेला स्वतःला संपवलं असतं ना तर तेव्हा जगाने तिच्यावर शिंतोडे उडवले असते, समाजाने तिचं चारित्र्य हनन केलं असतं आणि ती सिंधुताई सपकाळ आपल्याला कुठेतरी त्यावेळेला थोडीशी, म्हणजे त्या काळात, आता तर तिचं नामोनिशाणही नसतं, लक्षात घ्या, त्या काळात मध्ये तिने जगून दाखवलं ते आत्तापर्यंत आणि अजय अमर होऊन गेले.
माईंनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की ज्या वेळेला मला माहेरने झिडकारलं, आईने घराबाहेर काढून दिलं, ज्या वेळेला सासरमधनं मला हाकलून दिलं त्यावेळेला मी आईच्या दारात गेले, आईने सुद्धा मला घरात घेतलं नाही की बाई गं आम्हाला जगायचंय, जग आम्हाला जगू देणार नाही, समाज आम्हाला जगू देणार नाही, हे कुठं तू घेऊन आमच्या घरात चालली, जा तिकडं मर, काही कर तुझं तू काळतोंड, आम्हाला सांगू नको. आणि त्यावेळेला माई सांगतायत की मी त्यावेळेला मी विचार केलाय की मी मेल्यानंतर माझ्यावरचा जो डाग आहे तो निघून जाईल का? मी मेल्यावर तर माझ्यावर आणखी जास्त शिंतोडे उडवल्या जाईल, कारण त्याचं खंडन करायला मी नसणार आहे. मग तर कुणाला काय वाटेल ते माझ्यावर आरोप लावतील. मी का मरायचं? नाही, मला मरायचं नाही. मला या समाजाला दाखवून द्यायचं आहे मी चुकीची नाहीये. मला या समाजाला दाखवायचं आहे की एकटी स्त्री काय करू शकते. नाही, मला मरायचं नाही, मला जगायचंय, मला माझ्यासाठी जगायचंय, माझ्या लेकरासाठी जगायचंय, मला या समाजाला दाखवून द्यायचंय मी चुकीची नाही. आणि ते तिने करून दाखवलं. आज सिंधुताई सपकाळ ही फक्त महाराष्ट्रात किंवा देशात नव्हे तर ही जगभरामध्ये जगाची आई होऊन गेली. मला महिला भगिनींना हेच सांगायचंय. कालचं वैष्णवीचं जर वकिलांचं त्यांच्या युक्तिवाद बघितला तर फार फार वाईट वाटलं की ज्या भीतीपोटी वैष्णवीने स्वतःला संपवलं, ज्याच्या तिला धमक्या देण्यात येत होत्या की आम्ही तुझं चरित्र हनन करू, जे ती तिच्या व्हॉइस रेकॉर्डिंग ज्या आहेत मैत्रिणीला तिने पाठवलेल्या व्हॉइसमेलमध्ये ती सांगतीये की माझी नणंद मला धमक्या देतीये की मी सगळ्यांना सांगेल तू चुकीची आहेस. या भीतीने तिने स्वतःला संपवलं. त्याच भीतीने आई वडिलांनी कदाचित तिला, हे मला ना आता मी एक, मला वाटतं तिच्या कुणाची तरी मी नातेवाईकांची लाईव्ह बघितली, सॉरी बाईट बघितली आणि फार वाईट वाटलं. तिचे काका आहेत बहुतेक ते, की ते म्हणतात की आम्ही कुठलेही इज्जतदार लोक, घरंदाज लोक पोलीस स्टेशनला जात नसतात. त्यांना ज्या वेळेला मीडियाने हा प्रश्न विचारला, खरं मी या शब्दावर त्यांच्या नाराज आहे मी. मला नाही बरं वाटलं हे ऐकून की कुठलेही घरंदाज लोक पोलीस स्टेशनला जात नाही. अरे आज तुम्ही गेलात ना, हेच जर पाऊल तुम्ही अगोदर उचललं असतं तर कदाचित हगवणे कुटुंब घाबरलं असतं.
मी खरं सांगते, आज जितकं हगवणे कुटुंब वैष्णवीच्या जाण्याला जबाबदार आहे ना, तेवढंच कुटुंब कसपटे कुटुंब सुद्धा जबाबदार आहे. का त्यांनी त्या लेकीला समजून घेतलं नाही? का समजून घेतलं नाही? का पोलीस स्टेशनला गेले नाही? जायला हवं होतं, जायला हवं होतं, कंप्लेंट करायला हवी होती. आज त्यांचा वकील खुलेआम सांगतोय की याच्या अगोदर एक NC सुद्धा आमच्या नावाची पोलीस स्टेशनला नाही. मी वारंवार सांगत असते, ज्या वेळेला माझ्याकडे केस येतात ना महिलांच्या, की ताई आम्हाला समंजसपणे मिटवायचं आहे, त्याने माझ्यावर आता कोर्टात केस टाकली आहे किंवा मला कोर्टात आता केस टाकायची, तर अगोदरचं काहीच नसतं. जो त्यांचा छळ केलेला असतो ना, तो असाच समंजसपणे मिटवलेला असतो, तो छळ केलेला त्यांचा. मला महिलांना सांगायचं की तुम्ही साधी NC जरी नोंदवली ना, तरी तो तुमच्याकडे पुरावा असतो की मला त्रास होत होता आणि मी पोलीस स्टेशनला गेलेली आहे. NCवर फार काय होत नाही हो, आणि पोलीसही NC शिवाय लवकर काय नोंदवून घेत नाही. NC नोंदवून घेतात, नोंदवा ना, तो पुरावा असतो तुमच्याकडे, नोंदवा NC. नाही FIR नोंदवत नका नोंदवू, परंतु पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही NC नोंदवा, तुम्ही तक्रारी अर्ज द्या, त्याच्यावर सही शिक्का असतो ना, नसेल NC घेत ना, तक्रारी अर्ज द्या. ज्या वेळेला असे राजकीय त्यांना पाठबळ असतं ना, तर पोलीस करतात, टोलवाटोलवी करतात. आता ऑनलाईन सुद्धा आहे, तुम्ही ऑनलाईन मेल करू शकता. पुरावा तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे की तुम्ही काय केलं, ज्या वेळेला तुमच्यावर वेळ आली त्यावेळेला तुम्ही काय केलं, ह्याच्या तुम्ही का बरं मग त्यावेळेला कंप्लेंट केली नाही, हे कोर्ट विचारतं. कोर्टाला ही भाषा नाही कळते, लक्षात घ्या. कोर्टाच्या संविधानामध्ये हे नमूद नाहीये की समंजसपणाने मिटवलं म्हणजे तो एक पुरावा आहे, नाही. कोर्टाला काय हवंय, तुम्ही काय कुठे लिहिलंय का, दिलंय का, सांगा ना मला. पण तिच्याकडे पुरावा आहे ना, आज ती दाखवू शकते ना. कोर्टाला कुणी विकत घेऊ शकत नाही, लक्षात घ्या. हे सत्य स्वीकारावंच लागेल. कोर्टाचा कुणी बाप नाहीये. जे सत्य असेल ते कोर्टात, अरे आपण प्रायव्हेट दाखल करू शकतो ना कोर्टामध्ये, त्या NCच्या आधारे सुद्धा, की मी पोलीस स्टेशनला गेले होते, माझे गुन्हे दाखल करून घेतले नाही. कोर्टात ज्या वेळेला तुम्ही जाताना, कोर्टात पुढे सगळे पुरावे तुम्ही मांडताना वकील लावून, त्यावेळेला कोर्ट पोलीस स्टेशनला आदेश देते, यांचे गुन्हे नोंद करून घ्या. नसल पोलीस स्टेशनला तुम्हाला मदत करत ना, जा ना तुम्ही कोर्टात मध्ये. इतके तर हे लोक गरीब नव्हते ना की यांच्याकडं प्रायव्हेट दाखल करण्यासाठी पैसे नव्हते, असं तर नव्हतं ना. हगवण्याची मोठी सून जे सांगते आता, ती पण एवढी गरीब आहे का की तिच्याकडे कोर्टात जाण्यासाठी पैसे नव्हते, असं नाहीये ना.
खरं इथे चूक कसपटे कुटुंबाची सुद्धा आहे. आज तिच्या चुलत्याने जो शब्द वापरलाय ना की कुठलेही घरंदाज लोक पोलीस स्टेशनला जात नसतात, मग घरंदाज लोकांच्या लेकीबाळी अशा घालवायच्या का? लक्षात तुमच्या या खोट्या इब्रतीपायी लेकीबाळींचे बळी देताय का? तुम्ही जर खंबीरपणे तिला सपोर्ट केला असताना अजिबात खचायचं नाही, आम्ही तुझ्या सोबत आहोत, आज नसती तुमच्यावर वेळ आली, आज नसतं त्या लेकराला त्याची आई गमावण्याची वेळ आली. आज सगळ्यांना मिळतील हो सगळे, पुन्हा पुन्हा सांगते मी, त्या लेकराला आई भेटणार नाही. म्हणून महिला भगिनींना सांगते की तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही ज्या वेळेला तुम्हाला संपवताना या त्रासाला कंटाळून त्यावेळेला हा त्रास संपत नसतो. तुम्ही मेल्यावर सुद्धा अक्षरशः ज्या ज्या वेळेला तुमची कुठं आठवण काढतील ना त्या त्या वेळेला हे बोलण्यात येतं, नालायक होती म्हणून गेली, पकडली होती म्हणून गेली, लफडं होतं म्हणून गेली. आणि त्याचं खंडन करण्यासाठी तुम्ही नसता, त्यावेळेला काय कोणाला वाटेल ते बोलत असतात. म्हणून हा विचार कधीच करू नका. महिलांनी लक्षात घ्या, मुलींनी लक्षात घ्या, सासरी सासरवास होत असेल ना, जाच होत असेल ना, त्याचं खंडन करा. 4 दिवस माहेरी राहा, नसल माहेरचे तुम्हाला सपोर्ट करत ना, स्वतःच्या पायावर उभं राहा. नाही पटत ना तुम्हाला, स्वतःच्या पायावर उभं राहा. हा निर्णय कधीच घेऊ नका, लक्षात घ्या, कधीच घेऊ नका. हा माझा जिवंत अनुभव आहे. कदाचित मी त्यावेळेला घरातनं निघले होते ना आपला, आणि मी मेले असते ना आतापर्यंत, काय बोलतात ना, हराळी फुटली असते माझ्यावर, हा राख माझी गंगेला गेली असती. नाही जगले. अजूनही लोक दररोज मला, दररोज पावला पावलावर मला वाटतंय मरू का, पावला पावलावर 99% विचार असतात डोक्यामध्ये, संपवू का स्वतःला. पण 1% जो आहे ना तो माझा इतका खंबीर मी करून ठेवलेला आहे, नाही मला मरायचं नाही, मला जगायचंय. हो मी चुकीची नाही, मला माहिती आहे ना मी कुणाचंही वाटोळ केलेलं नाहीये, मी माझ्या मार्गाने चालले. आणि मी जे बोलते, मी जे वागते, त्याच्यामुळे जर कुणाला तरी काही प्रेरणा मिळत असेल ना, तर मी का थांबू, मी माझं काम का संपवू? नाही संपवणार मी, मी माझं काम करत राहणार.